है अर्ज़ ये दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो।
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. बस थोडीशी तब्येत खराब आहे, सर्दी होणार आहे, त्याच्यामुळं घसा बसलेला आहे. आणि आज आहे इंडिपेंड डे. तुम्हा सगळ्यांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या इंडियामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हॅपी इंडिपेंड डे.
हॅपी इंडिपेंडन्स डे.
तर आता आम्ही रेडी झालेलं आहे. आमच्या सोसायटीमध्ये फ्लॅगिंग होणार आहे. तर संतोष पण रेडी होत आहेत, श्रेयस पण रेडी झालेला आहे. श्रेयस जातोय खाली, श्रेया तर आधीच गेलेली आहे. मी पण ऑलमोस्ट रेडी आहे. आज आम्ही पूर्ण फॅमिली तिरंगा कपडे घातलेले आहे. फायनली आम्ही सगळे रेडी झालेले आहे फॅमिली मेंबर. श्रेयाचे कपडे बघा आणि श्रेयाचे. Happy independence.
Happy Independence Day.
आणि आता संतोष पण रेडी झालेले आहेत फायनली. तर आता चाललो आहे खाली सोसायटीमध्ये. मस्त असं तिरंगा तिरंगा तिरंगा.
ध्वजारोहण झाल्यानंतर सलामी द्यायची. सलामी दिल्यानंतर राष्ट्रगीताला सुरुवात होईल.
एक मिनिट.
एक आपल्याला स्वच्छते.
ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा से जिंदा।
टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं, टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचंय.
मैं तेरा परिंदा, है दीवाने की जरा बोल सुहानी देखी।
हो हो.
मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिसमें शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा से जिंदा, तू मांगे मेरा, मैं तेरा परिंदा.
फक्त झेंडा हलव. हा, झेंडा हलव.
हा, बस.
त्याला येतं एवढी हे गाणं बिचारीला.
त्याला विचारलं की.
तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
आवाज काय आवाज?
पिल्लू एकटीच पडती म्हणते हो, म्हणून डान्स नाही करत मी.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग। यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग। धानी पगड़ी पहने मौसम में नीली चादर सारे अंबर है। नदी सुनहरी, हरा समंदर है, देश नीला, देश रंगीला, रंगीला, देश मेरा रंगीला.
स्पीकरच बरं. टाळ्या वाजवा, टाळ्या. अरे वा वा वा.
झेंडा घे, झेंडा घे, झेंडा घे.
झेंडा घे.
नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग, जय हिंद, जय हिंद, जय.
आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले.
टाळ्या वाजवायच्या, टाळ्या.
आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले.
झेंडा द्या, झेंडा. भैयाला पाठवा, भैयाला झेंडा देऊन पाठवा. गोल गोल फिर म्हणा.
रत्ती रत्ती सच्ची मैंने जान गवाई है, नच नच कोयलों पे रात बिताई है. अखियों की नींद मैंने फूकों से उड़ा दी, गिन गिन तारे मैंने उंगली जलाई है.
आवाज स्टॉप करायला सांगा रे.
हो हो, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. होंगी शांति चारों ओर, होंगी शांति चारों ओर, होंगी शांति चारों ओर एक दिन.
हो हो, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. हम चले.
कार्यक्रम संपलेला आहे सोसायटीमधला ध्वजारोहण आणि आम्ही छान असं ब्रेकफास्ट पण केलो, समोसा, जिलेबी आणि आता निघालो कामाला. सगळं झालेलं आहे आमच्या सोसायटीमधलं. अजून आम्हाला दोन तीन ठिकाणी जायचं आहे व्हिडिओ रील्स बनवण्यासाठी इंस्टाग्रामवर. तर आता आधी काम करून येते, त्याच्यानंतर रेडी होते, मग जाते. श्रेया खूप छान असा डान्स केलेले आहे, तर तुम्ही पण पूर्ण ब्लॉग बघा, स्किप करू नका ब्लॉगला, कारण तुम्हाला श्रेयाचा डान्स दिसेल त्याच्यामध्ये. खूप म्हणजे खूप सुंदर असा डान्स केली ती एकटी, तर खूप छान वाटलं मला पण. तर तुम्ही पण बघा. आणि माझ्या फॅमिलीचा लुक कसा वाटला तिरंगा, कमेंटमध्ये कळवा.
यायचंय. आजूबाजूला थांबलेले सर्व रहिवाशांनी इथे समोर येऊन बसायचंय.
मुलांनी रांगेत उभं राहायचं, मुलांनी.
लहान मुलांनी रांगेत थांबायचंय. ध्वजारोहण झाल्यानंतर राष्ट्रगीत होईल. आजचे स्वातंत्र्य दिनाचे ध्वजारोहण.
ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर जरूर करा. तर चला, भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.